आपण पाहत आहे ZAM ZAM NEWS INDIA channel. मित्रांनो, सोलापूर शहरातील हा चौक आहे. सध्या सिंगल चालू आहे आणि सिंगलचे पालन करणारे किती लोक हे यात सामील आहे आपण पाहू शकता. सोलापूर शहरातील प्रथम हॉटेल आणि पोलीस आयुक्तालयाच्या मधोमध असलेले हेरिटेज चौकात वाहतूक नियमाचे उघड उल्लंघन, या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस नसल्याचा गैरफायदा घेत वाहन चालक सिंगल तोडत सर्रासपणे जाताना दिसत आहेत. चांगल्या जाणकार आणि जबाबदार नागरिक सुद्धा या चुकीच्या सोयीमध्ये सामील झालेले आहेत. कायद्याकडे दुर्लक्ष करत स्वतःची आणि इतरांची जीवाशी खेळ सुरू केलेले आहेत. पोलिसांच्या अनुपस्थिती नागरिकांनी ट्रॅफिक नियमाचे पालन करणे कर्तव्य असल्याने जाणून घ्यावे असा संदेश वाहतूक विभागाने दिलेले आहे. ट्रॅफिक पोलीस नसला तरी कायद्याची किंमत नाही का असा प्रश्न नागरिकांसमोर आहे. परंतु हे बेजबाबदार नागरिक आपल्या जीवाची पर्वा न करता सिंगल तोडून जाताना त्यांना लाज वाटायला पाहिजे. हेरिटेज चौकात वाहतुकीचे नियमाची धज्जी उडत आहे. प्रथम हॉटेल पोलीस आयुक्तालयाचे मधोमध असलेले सिंगल ट्रॅफिक पोलीस अनुपस्थित असल्याने नागरिक बेफामपणे सिंगल तोडून वाहन चालत असताना दिसत आहेत. चांगल्या जाणकार नागरिक सुद्धा कायद्याचे उल्लंघन करताना कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत. ट्रॅफिक पोलीस नसला तरी कायदा मोडायचा परवाना नाही. आपण पाहू शकता सध्या सोलापूर शहरातील असे किती एक सिंगल आहे. या सिंगल तोडून जात असताना नागरिकांना कायद्याची किंमत नाही का असा प्रश्न निर्माण होतो. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA. शिस्त पाहिजे ना. ट्रॅफिक पोलीस नसेल तरी चालेल, परंतु नागरिकांनी शिस्त पाळावी लागेल. बघा, सिंगल तोडून गाड्या चाललेल्या आहे. हे बघा, हेरिटेजच्या समोर सिंगल तोडून गाड्या, हे समोर टेम्पो गेली आता, रिक्षा वगैरे. सिंगल तोडलेले आहे, सगळे सिंगल तोडून चाललेले आहे. सिंगल तोड चालू आहे, सगळे सिंगल तोडलेले आहे. सिंगल पण हे बघा, हे माणूस आहे बघा, हे चालू बघा, हे बघा, हे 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 बघा, सिंगल तोडलेले आहे. नागरिकांना काय शिस्त नाही, काय नाही. पोलीस नसताना नागरिकांनी असे कृत्य करू नये. पोलीस असो किंवा नसो. हे बघा, सिंगल तोडून गेलं बघा, दिसतं का? सगळे सिंगल तोडून जायला लागले. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यांच्यावर, हे बघा, सिंगल तोडून चालले, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.